हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वर्गसमीकरणे टॉपिकमधील 4 गुणांच्या IMP प्रश्न पाहणार आहोत. मागच्या 2 लेक्चर पण आपले 4 गुणांचेच IMP प्रश्न घेतले होते. आजच्या लेक्चरमध्येही आपण 4 गुणांचे IMP प्रश्न, पण एका लेक्चरमध्ये एकच आपलं एक्झाम्पल कवर होतं आहे. चला तर मग सुरुवात करूया. थेरॉटिकल एक्झाम्पल आहे, खूप मोठा आहे, व्यवस्थित रीड करून ते एक्झाम्पल सॉल्व करायचं आहे. चला आपण बघूयात आजचं एक्झाम्पल काय आहे. पहा, पहिलं एक्झाम्पल दिलेले आहे. एक आगगाडी एक समान वेगाने 480 किलोमीटर अंतर जाते, परंतु तिचा वेग ताशी 16 किलोमीटरने कमी केल्यास तिला तेवढेच अंतर जाण्यासाठी 1 तास जास्त लागतो, तर त्या गाडीचा सुरुवातीचा वेग काढा. आता ते कसं काढणार बघा, काय दिले, एक आगगाडी एक समान वेगाने 480 किलोमीटर जाते, बरोबर. मग आता त्याला सुरुवातीचा वेग काढायचा. मग सुरुवातीचा वेग काढणे आपण काय करणार, सुरुवातीचा वेग एक्स मानू, असं कन्सिडर करू, एक्स कन्सिडर करू. सुरुवातीचा त्या आगगाडीचा वेग एक्स आपण कन्सिडर करू, एक्स किलोमीटर मानू किंवा समजू असं पण लिहू शकतो, मानू किंवा समजू. मग त्यानंतर आपल्याला हे फॉर्म्युला माहिती पाहिजे. वेगचा फॉर्म्युला काय, सूत्र काय आहे, वेग कसा काढतो आपण, अंतर भागिले काय, वेळ, बरोबर. आपण कोणत्याही गाडीचा वेग काढण्यासाठी हे सूत्र वापरतो, अंतर भागिले वेळ. आणि म्हणून मग वेळ बरोबर काय येणार, वेळ बरोबर अंतर भागिले अंतर, हा वेळ इकडे गेला, अंतर भागिले हा वेग खाली, बरोबर. वेळचा हा फॉर्म्युला आहे. मग आता बघा आपल्या ह्याच्यामध्ये काय विचारलेलं आहे, एक आगगाडी एक समान वेगाने 480 किलोमीटर अंतर जाते. मग 400, मग लिहा 480 किलोमीटर अंतर जाण्यासाठी लागणारा वेळ, अंतर जाण्यासाठी लागणारा वेळ कसा काढणार, लागणारा वेळ, वेळचा फॉर्म्युला काय लिहिला आपण, अंतर भागिले वेग. आपण काय सांगितलं, सुरुवातीचा वेग एक्स मांडलाय, 400 किलोमीटर अंतर दिले. मग काय करणार, वेळचा कसं लिहिणार, 480 किलोमीटर म्हणजे कशावरून लिहिलं आपण, वेळचा जो फॉर्म्युला दिलाय आपल्याला वेळ काढायचा आहे. मग अंतर काय आहे 400, उदाहरणात दिलंय 480 किलोमीटर, 480 भागिले वेग काय आहे, वेग एक्स मांडलाय आपण, बरोबर. सुरुवातीचा वेग आपण एक्स मांडलाय, लिहिलं एक्स तास लिहा पुढे.
त्यानंतर पुढे काय एक्झाम्पलमध्ये दिले, परंतु तिचा वेग ताशी 16 किलोमीटरने कमी केल्यास. मग काय लिहिणार दुसरं सेंटेन्स काय येईल? गाडीचा वेग 16 किलोमीटरने कमी केल्यास, 16 किलोमीटरने कमी केल्यास ते कसं लिहिणार? एक्स मायनस 16. आपण काय मानलं आहे? वेग एक्स मानलं आहे आणि आपल्याला काय केलं आहे, त्यांचा सुरुवातीचा काय ताशी वेग 16 मीटरने कमी केला, म्हणून एक्स मायनस 16. बरोबर आलं इथपर्यंत समजलं? किलोमीटर लिहा पुढं एक्स मायनस 16 किलोमीटर. त्यानंतर पुढे काय दिलेलं आहे? मग 480 किलोमीटर अंतर जाते, परंतु तिचा वेग ताशी 16 किमीने कमी केल्यास तिला तेवढेच अंतर जाण्यासाठी 1 तास जास्त लागतो. मग काय करणार आपण? म्हणून 480 किलोमीटर अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ काढा. आता अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ कसा काढतात? वेळ अंतर भागिले वेग, बरोबर. 480 किलोमीटर अंतर आहे आणि आपण काय मानले? एक्स मायनस 16. गाडीचा वेग ताशी कमी केला आहे, म्हणून आपण ते अंतर काढण्यासाठी लागणारा वेळ 480 भागिले एक्स मायनस 16 तास. समजले इथपर्यंत? त्यानंतर पुढे आता उदाहरणाच्या अटीनुसार, हे उदाहरणातील अटीनुसार एक आगगाडी एक समान वेगाने 480 किलोमीटर अंतर जाते, बरोबर, परंतु तिचा वेग ताशी 16 किलोमीटरने कमी केल्यास काय आपल्याला मिळाले इक्वेशन? 480 भागिले एक्स वजा 16 वजा वजा काय लिहिणार? वेळ काय आहे? वेळ काय लागलेला आहे? 480 भागिले एक्स इक्वल टू एक तास काय काय लागतो पुढे दिल तिला तेवढेच अंतर जाण्यासाठी काय लागतो? एक तास जास्त लागतो. मग पुढे लिहा एक, बरोबर. आता हे सॉल्व करा. सॉल्व करताना आपण काय करू बघा, 480 इथं पण आहे, इथं पण आहे, आपण ते कॉमन लिहून घेऊ, कॉमन बाहेर काढू ब्रॅकेटमध्ये, बरोबर. मग इथं काय राहिलं? 480 बाहेर काढलं, इथं काय राहिलं? एक, काहीच नाही म्हणजे एक, एक्स मायनस 16 वजा इथं काय राहिलं? एक, कारण 480 बाहेर काढलं आहे, equal to 1, बरोबर. मग आता हे कसं सॉल्व करणार पहा. 480 ब्रॅकेटमध्ये x into 1 x minus x minus 16 into 1 x minus 16 divide by x into ह्यांचं multiply x into x minus 16 equal to 1. मग आता पहा, 480 एक्स मायनस एक्स कॅन्सल, इथं काय राहिले? गुणिले 480 हा ब्रॅकेटमध्ये म्हणजेच हा गुणिले आहे, काय राहिलं फक्त 16 इक्वल टू ह्या वनने ह्याला गुणिले करा, 1 into x x, sorry आधी ह्या ब्रॅकेट सॉल्व करून घ्या. ब्रॅकेट सॉल्व केल्यानंतर काय ते बघा, x into x x square minus x 16 x, बरोबर. मग ह्यांनी 1ला मल्टिप्लाय केलं, हीच संख्या मिळणार, काय मिळणार इथं? X square minus 16 x. लक्षात आलं का? मी ह्या ब्रॅकेट सॉल्व केलं, x into x x square minus हा 16 into x 16 x, ह्याला 1 हा क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं, मग x square minus 16 x 1ला कोणत्याही संख्येला गुणले तर तीच संख्या येते, बरोबर. त्या पद्धतीने मांडलं. आता 480 गुणिले 16 केलं तर किती येते पहा. 480ने 16ला गुणलं, 16 0 0 16 8 8 हजार ते 6 येईल आणि इथं 7, बरोबर. बरोबर आलं काय मल्टिप्लिकेशन पहा. 480 गुणिले 16 7680, बरोबर, 7680. मग त्यानंतर x square minus 16 x. मग आता हे इक्वेशन लिहून घ्या, x square minus 16 x हा प्लस आहे, 7680 प्लस आहे, इकडे आल्यावर काय होणार? मायनस 7680 इक्वल टू 0. आता हे इक्वेशन आपल्याला मिळालं, हे आपण काय करावं लागेल आपल्याला? X square minus 16 x, इथे एक्स लिहायचं राहिलं पहा, एक्स मायनस 7680 इक्वल टू 0. आता हे आपल्याला काय करावं लागेल? अवयव पद्धतीने सॉल्व करावं लागेल. मग आता ते कसं करणार बघा, आपल्याला इक्वेशन मिळालं x square minus 16 x minus 7680 म्हणजे 7680 इक्वल टू 0. आता अशा दोन संख्या शोधायच्या की ज्यांचा गुणाकार 7680 आणि त्यांची वजाबाकी 16 येईल, अशा दोन संख्या आपल्याला शोधाव्या लागेल. मला आपण मगाशीच इथे 16ने 480ला भाग दिला होता, बरोबर. तेव्हा आपलं काय उत्तर आलं बघा, इथं 16 गुणिले 480 केल्यावर काय येते? 7680. मग आता मी त्यांचे अवयव पाडते पहा, इथं तुम्हाला समजण्यासाठी लिहून घेते. 7000 7680 बरोबर 16 गुणिले 480 केलं तर काय येतं आहे? 7680. आता 480ला परत एकदा भाग द्या. बघा, परत एकदा 480ला भाग कसा देणार? 16 गुणिले 6 याला पूर्णपणे भाग जातो, म्हणून 6 8 6 गुणिले 6 8 48, 6 0 0, बरोबर 80 आले. त्यानंतर मग 16 गुणिले 6 किती येतात? 16 6 16 गुणिले मग 16 इंटू 6 96 इंटू 80, म्हणजे आपल्याला हे दोन अवयव मिळाले. कसे काढले समजलं? त्यांचा गुणाकार केला 4 16 गुणिले 480, मग त्याचे अवयव पाडले 6 गुणिले 80 आणि मग 16 गुणिले 6 96, हा एक पहिला अवयव मिळाला आपल्याला आणि दुसरी संख्या आपल्याला काय मिळाली? 80 मिळाली. मग 96 गुणिले 80 केले तर 7680 येते. आता बघा आपल्याला काय पाहिजे आणि त्यांची वजाबाकी पण बघा, 96 आणि 80, 96मधून 80 गेले तर आपल्याला बरोबर बाकी 16 उरते, बरोबर. मग आता त्यांना चिन्ह द्यायचे आहेत, मग चिन्ह कसे देणार तुम्ही? आपल्याला वजा आले पाहिजे, वजा 16 आले पाहिजे. मग एका संख्येला बेरीज आणि बेरजेचं आणि एका संख्येला वजाचं चिन्ह द्यावे लागेल. मायनस प्लस मल्टिप्लिकेशन मायनस येतं आणि मोठ्या संख्येचे चिन्ह दिलं तर यांची वजाबाकी 16 येईल. मग मोठी संख्या कोणती आहे? 96, म्हणून आपण वजा 96ला म्हणजे 96ला वजाचं चिन्ह देऊ आणि 80ला अधिकचं चिन्ह ठेवणार, बरोबर. मग आता ते इक्वेशनमध्ये व्हॅल्यू पुट करा. कसं करणार? X square minus 96x plus 80x minus 7680, बरोबर, इक्वल टू 0. मग आता ह्याच्यामधून कॉमन का आपण फॅक्टर बाजूला काढतो, ह्याच्यातून काय काढणार? एक्स कॉमन काढणार. त्यामधून इथं काय राहिले? एक्स मायनस इथं किती राहिले? 96, राईट, प्लस इथं काय काढणार आपण कॉमन? 80. हे पहा, तुम्हाला एक आयडिया सांगते. जेव्हा आपण इथं कॉमन, इथं पहिला ब्रॅकेट जो येईल ना तोच दुसरा ब्रॅकेट. आता इथं 80, आता काय काय मुलांना वाटेल आता इथं कसं काय येणार, ह्याच हे ब्रॅकेटमधली संख्या दोन्ही बाजूला ब्रॅकेट एक कॉमनच असतो, बरोबर. मग आता इथं 80 आपण कॉमन काढले तर इथं काय राहणार? एक्स मायनस, आता 80ने ह्याला भाग द्या, किती राहील? मायनस 96. ज्यांना येत नाही त्या विद्यार्थ्यांनी पहिला जो ब्रॅकेट आलाय तो ब्रॅकेट इथे लिहायचा, फक्त एक संख्या कोणती कॉमन दिसतीये ती कॉमन संख्या बाहेर बाजूला काढायची, बस, बाकी काही नाही. मग आता कॉमन ब्रॅकेट लिहून घ्या. कॉमन ब्रॅकेट काय आहे? एक्स मायनस 96 आणि दुसरं काय राहिलं मग? X plus 80 equal to 0. Bracket separate करून घ्या.
X minus 96 equal to 0, x plus 80 equal to 0. एक्सची value काय येणार? मायनस आहे 96, तो काय होणार? प्लस 96. एक्स हा प्लस आहे, तो काय होणार? मायनस 80 होणार, राईट? त्यानंतर पुढे बघा, पुढे काय मग? एक्स इक्वल टू मायनस, मग त्या गाडीचा वेग मायनसमध्ये किंवा ऋणसंख्या असू शकते का? ऋण वेग असू शकतो का त्यांचा? नाही. मग काय लिहिणार तिथं? म्हणून x equal to minus 80, 80 ही किंमत अग्राह्य, अग्राह्य, कारण वेग हा ऋणसंख्या नसते. म्हणून तिथं लिहा, वेग ही ऋणसंख्या नसते, वेग ही ऋणसंख्या नसते. म्हणून गाडीचा सुरुवातीचा वेग, मग खाली सेंटेन्स लिहा, गाडीचा सुरुवातीचा वेग काय येणार आहे? 96 किलोमीटर पर तास आहे. हे सेंटेन्स लिहायला विसरायचं नाही, याला पण एक मार्क असतो, राईट? अशा पद्धतीने हे एक्झाम्पल सॉल्व करायचं. एक्झाम्पल सोपं आहे, फक्त नीट रीड करायचं, फॉर्म्युले पाठ करून ठेवायचे, फॉर्म्युल्यानुसार आपण फक्त त्या उदाहरणानुसार व्हॅल्यू आपण पुट करत गेलो. अशा पद्धतीने हे एक्झाम्पल सॉल्व करायचं. 4 मार्काला प्रत्येक वेळी एक्झाममध्ये येते. हे मार्च दोन हजार सॉरी जुलै 2022मध्ये हे बघा एक्झाम्पल आलं होतं बोर्डाच्या परीक्षेमध्ये. अशा पद्धतीचं आणखी एक्झाम्पल येऊ शकतं. तर आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आपल्या चॅनलला करायला विसरू नका. आपले मित्र, नातेवाईक, बहीण, भाऊ कोणी दहावीला असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा, जेणेकरून त्याला त्याचा उपयोग नक्कीच होईल. Thank you.